नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी मी माझ्या व्हिडिओची सुरुवात करते. तर तुम्ही टायटल बघितलंच असेल, टायटल काय आहे तर आहे आपले होठ थंडीच्या दिवसात खूप काळसर होतात किंवा फाटतात किंवा अनेक प्रॉब्लेम आपल्या होठाबद्दल आपल्याला होत असतात. तर चला, होटांना टवटवीत आणि तुकतुकीत ठेवण्यासाठी आपण काही घरगुती उपाय बघणार आहोत. तर ते पहिली टिप्स आपली जी काय आहे ते आपण बघणार आहोत. पहिली टिप्स आहे सगळ्यात महत्त्वाची, ती म्हणजे स्क्रब. तर आपण होटांचा स्क्रब केला पाहिजे, त्याने आपल्याला फायदाच होतो. आता स्क्रब करायचा मग काय करायचं आहे, तर स्क्रबसाठी आपल्याला घ्यायचं आहे थोडंसं मध आणि थोडीशी साखर, दोन्ही छान मिक्स करायचं आहे. होटांना छान मिक्स करून आपल्याला मसाज करून घ्यायचे आहे, त्याने खूप छान रिझल्ट येतात. त्याच पद्धतीने आपण दुसरा स्क्रब बघणार आहोत. तर दुसरा स्क्रब म्हणजे असा आहे की आपण आपल्या होटांवर काय करायचं आहे, थोडीशी कॉफी पावडर असते, कॉफी पावडरमध्ये साखर मिक्स करा, छान ते घ्या आणि तुम्ही होटांची मसाज करून घ्यायची आहे. आता तुम्हाला त्याचबरोबर मी तिसरी टिप्स सांगते. तिसरी टिप्स आहे थोडीशी बेसन घ्यायचं, त्यात हळदी पावडर टाकायची, थोडंसं दूध मिक्स करायचं आणि ते तुमच्या होटांना अप्लाय करायचं आहे. त्याने जो काळवटपणा आहे तो कमी कमी व्हायला लागतो. हे सगळे जे टिप्स आहेत तुम्हाला आठवड्यातून एकदा नक्की करायचे आहेत, त्याने तुम्हाला खूप छान रिझल्ट येणार आहेत. आणि मी जे सांगते ते नक्की करून बघा. चला तर मग आता आपण बघत आहोत की नैसर्गिकरित्या आपण आपल्या होटांना चांगलं कसं ठेवायचं आहे. काळवट न पडू देता, सुरकुत्या न पडू देता अगदी टवटवीत तुम्ही ठेवू शकता. त्याच पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे, आपल्या घरात असते लोणी. लोणी आपल्या होटांसाठी वरदानच आहे. तर काय करायचं आहे, लोणी घ्या, छान आपल्या होटांना रात्री झोपताना लावा आणि सोडून द्या. सकाळी उठल्यानंतर तुम्ही बघू शकता की तुम्हाला किती छान त्याचे रिझल्ट येऊ शकतात. त्याच पद्धतीने आपण तूप लावू शकतो, झोपताना दुधावरची साय आपल्या ओठांना लावू शकतो, त्याने तुम्हाला खूप छान छान रिझल्ट येतात. तुम्हाला एक असरदार रेमेडी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहे, तर ती तुम्ही नक्की करा. तर ती रेमेडी कोणती आहे तर ते आपण बघूया. पण त्याआधी तुम्ही माझे चॅनल बघत असाल तर एक कमेंट मात्र नक्की करा. माझं चॅनल हे न्यू आहे आणि तुमचे कमेंट केल्यामुळे मला खूप छान फायदाच होणार आहे. मला कळेल की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही आवडत, त्यासाठी तुमची कमेंट खूप महत्त्वाची आहे. तर ती रेमेडी कोणती आहे ती आपण बघूया. तर रेमेडी आहे, आपल्याला एक चुटकी हळद घ्यायची आहे, एक चिमूटभर हळद घ्यायची आहे, त्यामध्ये एक चमचा दूध घालायचं आहे, छान मिक्स करायचं आहे आणि ते मिक्स झाल्यानंतर रात्री झोपताना आपल्याला आपल्या होटांना ते अप्लाय करून झोपायचं आहे. जसे आपण सकाळी उठू त्या पद्धतीने थोडंसं दूध घ्यायचं, छान मसाज करायचे आहे आणि नंतर ते आपण स्वच्छ एखाद्या कपड्याने किंवा टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आहे.
या रेमेडीने तुम्हाला इतके छान रिझल्ट येतील. तुमचे होठ जे आहे ते मी गॅरंटी देते हिवाळ्यात अजिबात फाटणार नाही आहेत किंवा त्याला क्रॅशेस पडणार नाहीत किंवा त्याचे टकरं निघणार नाही आहेत आणि तुम्हाला छान मुलायम आणि असे सुंदर होठ मिळणार आहेत. तर ह्या छोट्या छोट्या रेमेडी तुम्ही करून बघा, त्याचे रिझल्ट तुम्हाला काय येतात ते माझ्यासोबत शेअर करा आणि मला सांगा. माझ्या चॅनलवर असे छोटे छोटे व्हिडिओ मी टाकत असते, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं चॅनल आवडलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरायचे नाही. धन्यवाद.